क्रांतीसूर्य बिरसा मुंडा व आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना आयोजित आदिवासी जनजागृती मेळावा व आदिवासी सांस्कृतिक कला महोत्सव दोन हजार चोवीस सोहळा शनिवार चौदा डिसेंबर रोजी संपन्न झाला. आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हंसराज खेवरा यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. आदिवासी जनजागृती मेळावा व सांस्कृतिक कला महोत्सवात क्रांतीज्योत मिरवणूक काढण्यात आली, तर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करीत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यानंतर आदिवासी स्वागत गीत सादर करण्यात आले. तसेच अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून आदिवासी बांधवांना मार्गदर्शन केले. यावेळी सर्व उपस्थित पाहुण्यांचा सन्मान करण्यात आला. तर या कार्यक्रमाचे खास आकर्षण ठरलं ते म्हणजे आदिवासी तारपा नृत्य. आदिवासी बांधवांनी तारपा नृत्य, बोहाड सॉन्ग, टिपरी नाच सादर केले. यावेळी ठाणे, भिवंडी, जव्हार या आदी भागातून आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या महोत्सवाला ठाणे महानगरपालिका माजी परिवहन सभापती Vilas Joshi, N G O Abhishek शैक्षणिक सामाजिक संस्थेचे सुनीता नांगरे, अधीक्षक प्रादेशिक परिवहन जयंत पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक चितळसर सुनील वरुडे, आदिवासी क्रांती सेना अध्यक्ष अनिल भंगाल भांगले, सुलेखा चव्हाण, माजी नगरसेविका तेजस्विनी चव्हाण, माजी नगरसेविका जयश्री डेव्हिड, माजी नगरसेवक रमेश डोके तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. या सर्व उपस्थित मान्यवरांचा सन्मान आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेच्या वतीने करण्यात आला.
आज आम्ही हा आदिवासी श्रमिक संघ संघटना महाराष्ट्र राज्य याच्या याच्याने आम्ही आयोजित केलेला हा कार्यक्रम ठेवलेला आहे, आदिवासी कला संस्कृती. आणि हा राघोजी भांगरे, बिरसा मुंडा आणि झलकारीबाई यांच्या जयंती, तिघांच्या जयंती आणि संविधानाच्या याच्याने आम्ही आज हा आदिवासी संस्कृती कार्यक्रम ठेवलेला आहे. हा इथे ठाण्यात कुठेच होत नाही आपला आदिवासी संस्कृती कार्यक्रम, म्हणून आम्ही हा ठाण्यातल्या लोकांना सगळ्यांना सर्व मंडळी जमा करून आम्ही आज हा आदिवासी संस्कृती कार्यक्रम राघोजी भांगरे, बिरसा मुंडा आणि झलकारीबाई आणि संविधानाच्या याच्या या निमित्ताने आज आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. हा मूळ उद्देश असा आहे आमचा, जे शहीद लोक झालेत त्यांचं पण नाव अस्तित्व राहिलं पाहिजे आमच्या सर्व आदिवासी बांधवांना. आणि एक आमची ठाण्यात आदिवासी जे लोक आहेत त्यांना आपली आदिवासी संस्कृती टिकून राहावी आणि आदिवासीचं जाण राहावी म्हणून आम्ही हा इथे कार्यक्रम दरवर्षी सालाबादप्रमाणे ठेवतो इथे. आज आमचं या संघटनेमार्फत आम्ही कार्यक्रम नऊ वर्ष झालेत आम्हाला या संघटनेच्या कार्यक्रमाला. आम्ही आज आदिवासी श्रमिक संघ संघटना महाराष्ट्र राज्य याच्यातर्फे आज आम्ही आदिवासी जे कलानृत्य आहेत ते आमचे आदिवासीच्या लोकांचे सर्व ते इथं जागृत राहावे, तसेच देवदेवतांचे आमचे जे कळा आहेत, कार्यक्रम असतात ते आम्ही इथं साजरे करतो. आणि ठाण्यातील जे लोक आदिवासी लोक आहेत और इतर लोक आहेत त्यांचा आम्ही एक या आदिवासी जागृत दिवस राहणार म्हणून आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो. आमच्याकडे येथील ते मान्यवर आमचे, आम्ही फक्त आमच्या या, या संघटनेच्या मार्फत आम्ही कुठचे राजकीय पक्ष आम्ही बोलवत नाही.